ठेकेदारांच्या मनमानी कारभाराविरोधात अख्खं गाव करणार उपोषण. माण तालुक्यात ठेकेदारांचा मनमानी कारभार सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी शासकीय कामे सुरू आहेत. या कामात thekedar उघडपणे मनमानी कारभार करत आहेत. त्यांना राजकीय नेते तसेच संबंधित अधिकारी पाठीशी घालत आहेत, अशी चर्चा सर्वत्र खुमासदार रंगू लागल्या आहेत. माण तालुक्यात विविध खात्यांतर्गत अनेक लोकोपयोगी विकास कामे सुरू आहेत. मात्र ठेकेदारांच्या मनमानी कारभारामुळे निकृष्ट व हलक्या दर्जाची कामे होत आहेत. त्यामुळे लाभार्थी शेतकरी यांचे कधी भरून न येणारे नुकसान होते. अगोदरच दुष्काळ, त्यात 13वा महिना या म्हणीप्रमाणे सध्याची परिस्थिती पाहायला मिळत आहे. अगोदरच माण तालुका दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. हा शिक्का पुसून टाकण्यासाठी ग्राम विकास व पंचायत राज मंत्री नामदार jaykumar gore यांचे टोकाचे प्रयत्न सुरू आहेत. दुष्काळी शिक्का पुसण्यासाठी नामदार गोरे यांनी अनेक विकासाच्या योजना मार्गी लावल्या आहेत. सध्या जल जीवन या योजनेतून प्रत्येक गावात विकास कामे जोमाने सुरू आहेत. असाच एक प्रकार vadajal गावात दिसून येत आहे. वडजलमध्ये जलसंधारण खात्याअंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट बंधाऱ्याचे काम सुरू आहे. या बंधाऱ्याचा सर्वे नाकाडी विहिरीला लागून झाला होता. सदर सर्वेनुसार होणाऱ्या बंधाऱ्याचे पाणी साठा चांगल्या प्रमाणात होणार होता, परंतु उपविभागीय अधिकारी व संबंधित thekedar यांनी संगम मताने अंदाजे 300 मीटर बंधारावरील बाजूस सरकवला आहे. त्यामुळे होणाऱ्या बंधाऱ्यामध्ये पाणीसाठा होणार नाही व त्याचा शेतकऱ्यांना काहीही फायदा होणार नाही. शासनाचे पैसे अधिकारी व thekedar विनाकारण खर्च करत आहेत. तरी मूळ ठिकाणी बंधारा व्हावा यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने सातारा जिल्हा मृद व जलसंधारण विभाग यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात म्हटलं आहे की संबंधित अधिकारी यांनी सर्वेनुसार बंधारा होण्यासाठी तात्काळ उपविभागीय अधिकारी फलटण यांना आदेश द्यावेत. तसं न झाल्यास सर्व ग्रामस्थ संबंधित कामांची खरी वस्तुस्थिती माननीय जिल्हाधिकारी व शासनात देऊन हक्काच्या साठवणाऱ्या पाण्यासाठी ज्या ठिकाणी पहिला सर्वे झाला होता त्याच ठिकाणी काम होण्यासाठी पाठपुरवठा करणार आहेत. जर अधिकाऱ्यांनी ठेकेदारांच्या फायद्यासाठी चुकीच्या ठिकाणी काम होण्यासाठी हट्ट केला तर सर्व ग्रामस्थ उपोषणास बसणार आहोत, असा इशारा vadajal ग्रामस्थांनी दिला आहे. तरी संबंधित अधिकारी यांनी प्रत्यक्ष पाहणी करून सर्वेनुसार बंधारा करावा अशी मागणी जोर धरत आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.